जय महाराष्ट्र मंडळी, मी PK Bhandwalkar हल्लाबोल या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोलापूर या जिल्ह्यामध्ये सांगोला हा विधानसभा मतदारसंघ येतो. सांगोला विधानसभा मतदारसंघ क्रमांक 253 हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. हा मतदारसंघ सोलापूर जिल्ह्यात येतो. हा मतदारसंघ आराखीव आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील सांगोले तालुका आणि पंढरपूर तालुक्यातील भाळवणी महसूल मंडळाचा समावेश होतो. हा मतदारसंघ भारतीय लोकसभेच्या माढा मतदारसंघाचा भाग आहे. सांगोला येथे शहाजीबापू पाटील हे विद्यमान आमदार आहेत. शहाजीबापू पाटील हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. शहाजीबापू पाटील हे कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी सतत चर्चेत असतात. तसेच ते मध्यंतरी चर्चेत आले होते ते म्हणजे त्यांच्या पावसाचे वातावरण चालू आहे आणि अशाच वातावरणात त्यांनी एक वाक्य बोलले होते, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल. हा डायलॉग खूपच प्रसिद्ध झाला. त्याच्यामुळे शहाजीबापू पाटील यांना महाराष्ट्रातील सर्वजण ओळखू लागले. चला तर पाहूया सांगोला या विधानसभा मतदारसंघाबद्दल. सांगोला हा विधानसभा तसे पाहिलं तर गणपतराव देशमुख या चेहऱ्यामुळे जास्त चर्चेत होता. तर गणपतराव देशमुख हे सलग 11 वेळा याच विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले होते. अतिशय साधी राहणी, सर्वसामान्यांच्यात मिसळणारं नेतृत्व आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वाड्यावर पसरलेल्या कार्यकर्त्यांचं नेटवर्क. गणपतराव देशमुख हे शेकापकडून लढत होते. एसटीने प्रवास करणारा आमदार अशी ओळख असणारे गणपतराव देशमुख. परंतु 2019 मध्ये गणपतराव देशमुख यांनी निवडणूक न लढवण्याचं ठरवलं, कारण सलग 11 टर्म ते आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांचं वय जास्त झालं होतं. त्यामुळे 2019 मध्ये त्यांनी माघार घेत त्यांचा नातू अनिकेत देशमुखला निवडणूक रिंगणात उतरवलं. परंतु चेहरा बदलल्यामुळे लोकांना ते आवडलं नाही आणि याचाच फायदा झाला तो म्हणजे शहाजीबापू पाटील यांना. 2019 मध्ये शहाजीबापू पाटील यांनी बाजी मारली आणि तिथे शिवसेनेचा झेंडा फडकवला. परंतु नंतर शिवसेनेमध्ये फूट पडली आणि शहाजीबापू पाटील यांनी शिंदे यांना साथ दिली. म्हणजे शहाजीबापू पाटील सध्या शिवसेनेत शिंदे गटाचे आमदार आहेत. परंतु हे वागणं सांगोला येथील मतदारांना आवडलेलं दिसत नाहीये, कारण सांगोला येथे नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी डायरेक्ट मोहिते पाटलांना विरोध दर्शवलेला आहे. तसेच विविध डायलॉगबाजी करून ते फेमस झालेले आहेत. त्यामुळे आता सांगोला पुन्हा एकदा शहाजीबापू पाटील यांना निवडून देण्याची संधी देणार की 11 टर्म आमदार राहिलेले गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांना एक नवीन संधी देणार, असा प्रश्न आहे. चला तर पाहूया सविस्तर मध्ये अनिकेत देशमुख यांच्या आजोबा गणपतराव देशमुख व शहाजीबापू पाटील यांचा इतिहास. सांगोला येथे सलग 11 टर्म गणपतराव देशमुख हे शेकापकडून निवडून येत होते. तसेच सलग 11 टर्म शहाजीबापू पाटील हे गणपतराव देशमुख यांच्या विरोधात निवडणूक लढवत होते आणि हारत होते. त्यामुळे शहाजीबापू पाटील भाषण करण्याच्या वेळी सांगतात की जसं गणपतराव देशमुख हे सलग 11 टर्म जिंकून आले, तसा मी सलग 11 टर्म हारत आलो आहे, परंतु मी कधीही हार मानली नाही. त्यामुळेच की काय 2019 ला शहाजीबापू पाटील यांना एकदा जिंकून येण्याची संधी मिळाली असं म्हणायला हरकत नाही. 1995 मध्ये शहाजीबापू पाटील यांनी गणपतराव देशमुख यांना एकदा पराभवाचा दणका दिला होता, परंतु हा दणका शहाजीबापू पाटील यांना टिकवता आला नाही. त्यामुळे 1995 पासून पुन्हा एकदा गणपतराव देशमुख हे सलग शेकापकडून निवडून येत होते. येथील जनता गणपतराव देशमुख यांना मनापासून मतदान करत होते. परंतु 2019 मध्ये वय जास्त झाल्यामुळे गणपतराव देशमुख यांनी माघार घेतली आणि त्यांनी आपल्या नातवाला पुढे करत अनिकेत देशमुख यांना संधी दिली. परंतु मतदारांना हे काही फारसं आवडलेलं नाही. त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा शहाजीबापू पाटील यांना संधी देण्याचे ठरवले आणि 2019 मध्ये शहाजीबापू पाटील हे निवडून आले. चला तर पाहूयात 2019 मध्ये शहाजीबापू पाटील हे कसे निवडून आले. गणपतराव देशमुख यांनी 2019 मध्ये आपण निवडणूक लढवणार नाही असे सांगून टाकले होते. त्यामुळे शेकापने सांगोल्यातून भाऊसाहेब रुपनर यांना उमेदवारी जाहीर केली, परंतु अचानक हा निर्णय बदलण्यात आला आणि नंतर अनिकेत देशमुख यांनाही उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे नाराज झालेल्या भाऊसाहेब रुपनर यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. तसेच राष्ट्रवादीचे माजी आमदार दीपक साळुंके यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यामुळे निवडणुकीपूर्वी शहाजीबापू पाटील यांची चांगलीच ताकद वाढली आणि या सर्व गोष्टींचा 2019 मध्ये शहाजीबापू पाटील यांना फायदा झाला. 2019 मध्ये अवघ्या 674 मतांनी शहाजीबापू पाटील हे निवडून आले होते. त्याचं कारण असं की शेकापमधील इच्छुक कार्यकर्ते नाराज होते. तसेच अनिकेत देशमुख यांच्यावर घराणेशाहीचा झालेला आरोप, या सर्व गोष्टींमुळे अनिकेत देशमुख यांना मते कमी भेटली. परंतु 2024 मध्ये अनिकेत देशमुख यांच्या पाठीशी त्यांचे आजोबा गणपतराव देशमुख यांची खंबीर साथ असणार आहे. तसेच आता सहानुभूतीचे वातावरण तयार झाले आहे, कारण एकनाथ शिंदे यांची भाजपसोबत झालेली हातमिळवणी ही मतदारांना फारशी आवडलेली नाही, हे लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेले आहे. तसेच शहाजीबापू पाटील यांनी गेल्या 5 वर्षामध्ये अनेक मोठ्या नेत्याविरोधात डायलॉगबाजी, त्यामुळे याचा फटका शहाजीबापू पाटील यांना 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये बसण्याची शक्यता आहे. बायकोची शपथ घेऊन सांगतो, गणपतरावांना पाडायचं नव्हतं, तालुक्यातील पाणी आणि विकास आणायचा होता म्हणून निवडणूक लढवली, अशा शपथा खाणाऱ्या शहाजी बापूंनीही मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न कितपत सोडवला हा देखील प्रश्न आहे. त्यात मोहिते पाटील लोकसभेचा वचपा विधानसभेला काढणार हे फिक्स असल्यामुळे महायुतीचे उमेदवार असूनही शहाजीबापू पाटील चहूबाजूंनी कोंडीत सापडलेले आहेत. दुसऱ्या बाजूला अजित पवार गटाचे माजी आमदार दीपक आबा सोळंके देखील विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. शेकापबद्दल बोलायचं झालं तर अनिकेत देशमुख आणि त्यांचे काका बाबासाहेब देशमुख यांच्यातही तिकीट कुणाला मिळणार यासाठी संघर्ष पाहायला मिळू शकतो. पण सध्या तरी शेकापचं पारडं सांगोल्यात जड दिसते. शेतकरी कामगार पक्षाचा तालुक्यावरील कंट्रोल तसंच धनगर समाजाचं एक गट्टा मतदान नेहमीच देशमुखांच्या पाठीशी राहिलेलं आहे. त्यामुळे अनिकेत देशमुख यंदा उमेदवार असतील तर हा समाज विजयाचं निर्णायक मतदान शेकापच्या पारड्यात टाकू शकतो, असं चित्र सध्या तरी पाहायला मिळते. तर मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून कळवा आणि सांगोल्यामधून कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं हेही आम्हाला कमेंट करून कळवा आणि राजकीय घडामोडी आणि ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.